Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की ही कृष्णा जी आहे ती इथे दरवाजाजवळ येऊन उभी राहिलेली असते, कारण सावित्रीने घरामधून दरवाजाला आतून लॉक केलेलं असतं आणि ही कृष्णा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की आता आई मला खायला घरात काहीच शिल्लक ठेवणार नाही, आता माझ्या पोटात तर खूप कावळे कोकायला लागलेत, आता काय करू, आता काही जरी झालं तरी आतमध्ये तर जावावं लागणारच आहे आणि दोन घास तर मला खावंच लागणार आहे, तशी मला झोप येणार नाही. देवी आई तूच आहे आता माझ्या पाठीशी आणि तूच सांभाळून घे मला, असंही कृष्णा देवी मातेसमोर हात जोडते आणि बोलत असते. त्यानंतर इकडे कृष्णा ही दरवाजाजवळ येते आणि हळूहळू दरवाजा वाजू लागते आणि भक्तीला बोलते की अगं भक्ती, हळूच दरवाजा उघड, मी आले. तेवढ्यामध्ये कृष्णा ही खिडकीच्या जवळ जाते तेव्हा भक्ती लगेच बोलते की तू दरवाजा वाजू नको, पाठीमागच्या दरवाजाने ये. तेव्हा कृष्णा विचारते की आई कुठे आहे? तेव्हा भक्ती सांगते की ती झोपली आहे. आता कृष्णा लगेच पाठीमागून जाते आणि ही भक्ती तिला आतमध्ये पाठीमागच्या दरवाजाने घेते. त्यानंतर भक्ती आता तिला पाठीमागून घेते आणि कृष्णाला खूप भूक लागलेली असते. आता भक्ती तिला जेवायसाठी थोडंसं छोटंसं एक ताट करून आणते. तेव्हा ही कृष्णा बोलते की मला खूप भूक लागली आहे, बरं झालं तू ताट घेऊन आली. तेव्हा भक्ती ही आता या कृष्णाकडे बघत राहते. कृष्णाला खूप भूक लागलेली असते. कृष्णा लगेच आता पटापट ते ताट हातामध्ये घेऊन जेवण करू लागते. याच वेळेस मित्रांनो, जेव्हा ही कृष्णा जेवण करत असते तेव्हा सावित्री तिथे येते आणि सावित्री ही कृष्णाकडे बघत राहते. आता सावित्री ही कृष्णाकडे बघते आणि कृष्णा लगेच बिचारी उठून उभी राहते. सावित्री तिच्याकडे खूप रागाने बघते. भक्ती तिला बोलते की अगं आई जाऊ दे, तिला चार घास तरी खाऊ दे, बिचारी खूप वेळची उपाशी आहे, तिला भूक लागली आहे. तर सावित्री बोलते की मला काही फरक पडणार नाही, ही अशी जरी मेली तरी चालेल. त्यानंतर सावित्री ही या भक्तीला आणि कृष्णाला बोलते की अजिबात मी खायला देणार नाही आणि तू आत्ताच्या आता चालती हो, असं म्हणत इकडे सावित्री ही कृष्णाचा हात धरते आणि तिला घराबाहेर इकडे काढते आणि सावित्रीच्या हातात ते जेवणाचं ताटही असतं. आता कृष्णा लगेच ह्या भक्तीला बोलते की भक्ती तू मला वाचव, काही कर, परंतु कसलं काय सावित्री काय ऐकायला तयार नसते, तिला घराबाहेर ढकलून देते. दुसरीकडे काका जे आहे ते ह्या आपल्या बायजाबाईंना बोलतात की तुम्हाला भूक नाही लागली का, किती वेळ झालाय. आता बायजाबाई खूप भडकते. बायजाबाई बोलते की तू माझ्या भुकेचा अजिबात विचार करायचा नाहीये, मला भूक लागलेली नाहीये, असं बायजाबाई ही या मैनावती काकींना बोलत असते. दुष्यंत जवळ बसलेला असतो. दुष्यंत आपल्या आईला बोलतो की आई थोडीशी शांत हो, तुझा राग आम्हाला समजू शकतो, कारण जे काही घडलं आहे त्यामुळे सर्वांना टेन्शन आलेलं आहे, असं दुष्यंत आपल्या आईला बोलत असतो आणि बोलतो की आई तुला असं उपाशी मी बघू शकत नाही, प्लीज तू दोन घास तरी खाऊन घे, असं म्हणत दुष्यंत आपल्या आईला जेवण भरू लागतो. तेव्हा बायजाबाई बोलते की नाही नाही, मला भूक नाही आहे, मी जेवणार पण नाही आहे. तेव्हा दुष्यंत बोलतो की आई तू जर जेवली नाही तर मी पण जेवणार नाही, चालेल का मग? तेव्हा जयकांत जो आहे जयकांत आता ह्या दुष्यंतकडे बघत असतो.
तर दुष्यंत ह्या बायजाबाईंना दोन घास भरू लागतो. तर बायजाबाई लगेच बोलते की माझ्यावर लागलेला कलंक जोपर्यंत पुसला जात नाही तोपर्यंत मला पाणीसुद्धा गोड लागणार नाही, असंही बायजाबाई दुष्यंतला बोलत असते. त्यावर दुष्यंत बोलतो की तू लोकांसाठी एवढा त्रास सहन करतेस, अगं कुणी तुझ्यासाठी का धावून नाही आलं? लोक तुझा विचार करणार नाही आई, आपल्याला आपलाच विचार करावा लागतो, असं दुष्यंत ह्या आपल्या बायजाबाईंना बोलत असतो. तर बायजाबाई बोलते की जेव्हा मी तुझ्याबरोबर तिकडे शहरात येईल ना तेव्हा तुझ्या बाचं मन जे आहे ते खूप समाधानी होईल, कारण ते फक्त तेवढीच वाट बघून आहे. तसं बायजाबाई ही दुष्यंतला बोलत असते. त्यावर दुष्यंत बोलतो की जाऊ दे, तू कशाला विचार करतेस एवढा. बायजाबाई बोलते की माझा जीव गेला तरी चालेल, परंतु मी माझे तत्व जे आहे ते विसरणारे नाही आहे, असं पण ही बायजाबाई दुष्यंतला बोलत असते. परंतु माझ्या पायी माझं लेकरू जे आहे ते उपाशी राहिलेलं चालणार नाही, असं पण इकडे ही बायजाबाई जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. आई तू जर जेवली नाही तर मी जेवणार नाही, तू हट्टीपणा करतेस मग मी पण हट्टीपणा करणार, असं पण दुष्यंत ह्या आपल्या बायजाबाईंना बोलत असतो. तर बायजाबाई दुष्यंतला जेवण करण्यासाठी खूप आग्रह करत असते. तर दुष्यंत पण आता ह्या बायजाबाईला जेवणासाठी खूप आग्रह करत असतो. तो बोलतो की आई तू जेवणार नाही तर मी जेवणार नाही, असं म्हणत आता दुष्यंत लगेच रूममध्ये निघून जातो. बायजाबाई दुष्यंतला खूप आवाज देत असते. आता बायजाबाई खूप चिडतात कारण दुष्यंत हा ऐकत नसतो. त्यानंतर इकडे मैनावती काकी आणि जयकांत जवळ असतात, ते खूप चिडतात. तेवढ्यामध्ये बायजाबाई ही जयकांतला बोलते की सर्वांच्या समोर जे काही माझा लेक उपाशी आहे आणि जे काही सत्य घडून गेलेलं आहे तेव्हा मला एक म्हणायचं, याची जी काही शिक्षा आहे ती माझ्या मुलाला मिळायला नको, मला गुन्हेगाराचा शोध लागला पाहिजे एवढंच तुमच्याकडून हवं आहे. मला एक सांगा, माझ्या हातातील जे काही ते कडं होतं ते त्या अग्नीत कुणी नेऊन टाकलं, असं ही बायजाबाई जेव्हा जयकांतला विचारू लागते तेव्हा जयकांत बोलतो की काकी मला माहीत नाही. तर इकडे बायजाबाई बोलते की आता मला ह्याचं त्याचं काहीच घेणं नाही आहे, माझ्या मुलाला याचा त्रास नाही झाला पाहिजे एवढंच मला म्हणायचं. असं पण इकडे ही बायजाबाई जेव्हा या जयकांतला बोलत असते तर दुसरीकडे हे आढळराव जे असतात ते रूममध्ये असतात. त्यानंतर इकडे बायजाबाईच्या विरोधामध्ये जी काही ही एक ताई असते ती आता ह्या आढळरावांना फोनवर बोलत असते की आमच्या घराबाहेर विजयाची ही हालाकी कधी वाजेल याचीच मी वाट बघून आहे. आता आढळराव लगेच बोलतात की अहो एक काम करायचं आहे माझं, तुमच्याकडे ते काम आहे. त्यानंतर इकडे हे काम जे आहे ते आढळराव या ताईंना फोनवर बोलत असतात. तेवढ्यामध्ये या घरातील एक नोकर आहे तो इकडे आढळरावांकडे येतो आणि बोलतो की तुम्हाला भेटायला सावित्रीबाई आल्यात. तेव्हा इकडे आढळराव त्यांना आतमध्ये पाठवा असं बोलतो. तर सावित्रीकडे आतमध्ये येते. आता ही सावित्री म्हणजे आपल्या कृष्णाची आई आढळरावांना भेटण्यासाठी आलेली असते. आढळराव इकडे सावित्रीला नमस्कार करतात आणि बसण्यासाठी सांगतात. तर ही सावित्री बोलते की नाही नाही, मी नाही बसत, मी तुमच्या दुष्यंत साहेबांकडे आले होते. कृष्णाने बायजाबाईंची माफी मागावी अशी इच्छा दुष्यंतरावांची होती. नुकसान भरपाईसुद्धा द्यायला तयार होते दुष्यंत साहेब.
जर ही नुकसान भरपाई आम्हाला भेटत असेल तर आम्ही तुमच्या या बायजाबाईंची माफी मागायला तयार आहे, असं सावित्री ही आढळरावांना सांगत असते. नुकसान भरपाई मिळणार हे विचारायला मी आले होते, असं पण सावित्री ही आढळरावांना बोलते. नुकसान भरपाईचा जर आकडा कळला असता तर खूप बरं झालं असतं, असं ही जी काही सावित्री आहे ही या आढळरावांना बोलत असते. आणि तिला वाटत असतं की एकदा मला कधी पैसे मिळतील असं या आपल्या सावित्रीला वाटत असतं. तर आढळराव बोलतात की अहो मला एक सांगा, आम्ही तुमचं नुकसान केलेलंच नाही तर तुम्हाला कुठून ही नुकसान भरपाई द्यायची? तेव्हा सावित्री लगेच आता गप्प होते. तर आढळराव बोलतात की तुम्ही जसे आले ना तसे अगदी मागे जा. तेव्हा आता ही सावित्री खूप टेन्शनमध्ये येते, तिला समजत नाही की काय करावं आणि काय नाही. तर सावित्री लगेच आता तेथून जाते. दुसरीकडे आढळराव तिच्यासमोर हात जोडतात आणि ती तेथून जाते. तर दुसरीकडे गौतमी जी आहे ती दुष्यंतला कॉल करते आणि बोलते की तू कुठे आहे, तुझ्या मम्माला बेल मिळाली की नाही? तेव्हा दुष्यंत बोलतो की नाही, नाही मिळाली माझ्या मम्माला बेल. त्यावेळेस इकडे ही गौतमी पुन्हा बोलते की नेमकं त्यांना अरेस्ट का केलंय, त्याचं कारण मला समजेल का? त्यानंतर इकडे आता ही गौतमी बोलते की तुझी मॉम जी आहे ती सरपंच झालीच पाहिजे, कारण आपलं पुढचं जे फ्युचर आहे ते त्यांच्यावर डिपेंड आहे, असंही गौतमी या दुष्यंतला बोलते. मॉम जी आहे ती लवकरच बाहेर येईल, मी थोड्याशा कामात आहे, मी नंतर बोलते तुझ्याशी, असं म्हणत गौतमी ही फोन ठेवते. त्यावेळेस दुष्यंत पण फोन ठेवतो. गावकरी जे आहे ते एकमेकांशी बोलू लागतात की बायजाबाई कधीच असं खोटं वागणार नाही. तर हे दुष्यंतने आता सर्व काही ऐकलेलं असतं. दुसरीकडे आता कृष्णा आणि ही भक्ती दोघी एकमेकींशी बोलत असतात. कृष्णा ही भक्तीला बोलते की तू अजिबात काळजीच करू नको, मी माझं बघेल. तेव्हा भक्ती बोलते की अगं जिच्या मनात तुझ्याविषयी अजिबात प्रेम नाही, परंतु तुझं मन किती चांगलं आहे, तुझं जे काही प्रेम आहे ते थोडंसुद्धा कमी झालेलं नाही आहे, असंही भक्ती कृष्णाला बोलत असते. तेव्हा ही कृष्णा बोलते की भावा मी कोण कुठली, मंदिरामध्ये इकडचं तिकडचं खात होते, शेवटी बाने मला घरी आणलं आणि ह्या घरात येण्याच्या अगोदर माझी काय ओळख होती, काहीच ओळख नव्हती ना माझी. ह्या घरात आल्यानंतर मला नवीन नाती मिळाली, पूजा आणि आई हक्काची माणसे जी आहे ती माझ्या आयुष्यात आली. माझा हक्क जरी नसला ह्या घरामध्ये मला तुम्ही जे काही सहारा दिला, प्रेम दिला, याचंच मला खूप मोठेपणा आहे, असं ही कृष्णा ही भक्तीला बोलत असते. आणि जरी बा गेला तरी पण आईने मला घराबाहेर काढलं असतं तर काय झालं असतं, शेवटी मी रस्त्यावरच आले असते ना. आता मला राहायला जरी घर आहे, पांघरायला कपडे आहे, मायेची जी काही चादर आहे ती तुम्ही दिलेली आहे, त्याचेच उपकार मी कधी फेडू शकत नाही.
जरी पण मा मला बोलली तरी पण मला त्याचं काहीच वाईट वाटत नाही भक्ती, असं पण ही कृष्णा जी आहे ती आपल्या ह्या भक्तीला बोलत असते. तर भक्तीचं डोळे पाण्याने भरून येत असतात. एकदा तिने मला उराशी घेतलं पाहिजे आणि तिने मला अशी मिठी मारली पाहिजे की त्या मिठीतून मी बाहेरच पडू नये, असंही आपली कृष्णाची आई ती भक्तीला सांगत असते. आणि हे ऐकून भक्तीचा मनाचा जो काही ह्या कृष्णाच्या मनाचा मोठेपणा आहे तो या भक्तीला दिसून येत असतो. दुसरीकडे सावित्री जी आहे ती आता इकडे या दुष्यंतरावांच्या घरून घरी येते आणि दरवाजा वाजवू लागते आणि खूप मोठमोठ्याने भक्ती भक्ती असं म्हणू लागते. तेवढ्यामध्ये इकडे ही कृष्णा आणि भक्ती दोघी खूप घाबरतात आणि पटकन ही भक्ती आता कृष्णाला पाठीमागच्या दरवाजाने काढून देते आणि पटकन दरवाजा उघडायला इकडे समोर येते. भक्ती जेव्हा दरवाजा उघडते तर सावित्री तिला बोलते की काय गं, काय करत होती, इतका वेळ काय तुझे कान फाटले होते की काय, असं पण इकडे ही सावित्री भक्तीला बोलते. सावित्री पुन्हा भक्तीला बोलते की एवढा वेळ कसा लागला तुला दरवाजा उघडायला? तेव्हा भक्ती बोलते की मी पाठीमागे होते आई, मला तुझा आवाजच नाही आला गं. त्यानंतर सावित्री बोलते की तू खरं बोलतेस ना की झिपरीला घरात घेतलं नाहीस ना तू, असं पण ही सावित्री भक्तीला विचारत असते. तर ही भक्ती बोलते की नाही गं आई, ती घरात आलीच नाही. आता ही कृष्णा जी आहे ती साईडला लपून बसलेली असते. ती पुन्हा इकडे तिकडे कुठे कृष्णा दिसते की काय ते बघत असते. आता सावित्री बोलते की नक्की ती घरात आली नाही ना? तेव्हा भक्ती बोलते की नाही गं, नाही आली ती, बघ तू इथे कुठे आहे की नाही दिसत ना तुला. तेव्हा सावित्री बोलते की बरं ठीक आहे, आता दरवाजाला कडी लावून घे, असं सावित्री ही भक्तीला बोलते आणि लगेच तेथून निघून जाते. आता भक्ती थोडासा श्वास टाकते आणि ती खूप टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर ही कृष्णाची आई ती साईडला लपून बसलेली असते. त्यानंतर आता ही कृष्णा जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की मला आता इथे थांबून उपयोग नाही आहे. तेवढ्यामध्ये आता कृष्णा ही आपल्या बरोबर जे काही या भक्तीने डब्बा बांधून दिलेला असतो तो इकडे शेतामध्ये येऊन खाऊ लागते. आता कृष्णा तो डब्बा सोडते आणि आपल्या मनाशी बोलते की बिचारी माझ्यासाठी किती काय काय करते, असंही कृष्णा आपल्या मनाशी बोलते आणि खरोखर माझ्यामुळे तिला खूप बोलणे खावे लागतात, असं पण इकडे ही कृष्णा आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यामध्ये दुष्यंत जो आहे तो इकडे ह्या शेतामध्ये नेमकं काय नुकसान झालं हे बघू लागतो. तेवढ्यामध्ये आता समोर एक बादली असते आणि त्या बादलीला ह्या दुष्यंतचा धक्का लागतो आणि ती बादली खाली पडते. आता कृष्णा मोठमोठ्याने ओरडते की कोण आहे, कोण आहे. दुष्यंत आता तेथून थोडासा साईडला जाऊन लपून बसतो. कृष्ण आपल्या हातामध्ये काठी घेते आणि ती दुसरीकडे जाऊ लागते. तेवढ्यामध्ये आता दुष्यंत तिकडून येतो आणि दोघांची तिथे एकमेकांना धडक होते. आता कृष्णाही आणि हा दुष्यंत एकमेकांवर भडकतात. त्यानंतर आता कृष्णा जी आहे ती बोलते की माझ्या भक्तीने जी काही डब्बा दिलेला आहे ना तो खूप मस्त आहे, पिठलं आणि भाकरी आहे. तेव्हा दुष्यंत बोलतो की आम्ही शत्रूच्या ताटातील अन्न कधीच खात नाही, माठातलं पाणीसुद्धा कधी पित नाही. तेव्हा आता हा जयकांत जो आहे तो सर्व गावकऱ्यांसमोर येऊन सांगतो की कृष्णाच्या शेताला जी काही आग लागली होती ती मी लावली होती, असं जयकांत आता सर्वांसमोर कबुली देत असतो. तर नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.